नेपाळच्या इतिहासातील टर्निंग पॉइंट, राष्ट्रपतींकडून संसद बरखास्त, सुशीला कार्की नव्या पंतप्रधान. नमस्कार, मी संस्कृती अळणे, तुम्हा सर्वांचं डेली डिजिटल कट्ट्यावर स्वागत आहे. नेपाळमध्ये मोठी राजकीय क्रांती घडत आहे. राष्ट्रपती पौडेल यांनी संसद भंग करून माजी मुख्य न्यायाधीश सुशीला कार्की यांना अंतरिम पंतप्रधान बनवले. छोट्या मंत्रिमंडळासह शपथग्रहणाची तयारी सुरू आहे. नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी शुक्रवारी संध्याकाळी उशिरा संसद भंग करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी माजी मुख्य न्यायाधीश सुशीला कार्की यांना नवे अंतरिम पंतप्रधान नियुक्त करण्याचा निर्णय घेतला. आजच त्यांचे शपथग्रहण होण्याची शक्यता आहे. सध्या त्यांच्या कॅबिनेटमध्ये फक्त 3 सदस्य असतील. मंत्र्यांची नावे अद्याप ठरली नाहीत. राष्ट्रपती पौडेल सुरुवातीला संसद भंग करण्याच्या विरोधात होते. त्यांचे असे म्हणणे होते की यामुळे संविधानाचे नुकसान होईल. मात्र Gen-Z आंदोलकांचा दबाव आणि सातत्यपूर्ण चर्चांनंतर अखेरीस त्यांनी आपले मत बदलले. शीतल निवास येथे संसद भंग करण्याचा मसुदा तयार केला जात आहे. कायदेशीर तज्ज्ञांच्या मदतीने हे निश्चित केले जात आहे की हा नवीन पाऊल संविधानाच्या चौकटीत राहील. राष्ट्रपती पौडेल यांनी नेत्यांना स्पष्ट सांगितले की आता ते सार्वजनिक दबाव सहन करू शकत नाहीत. संसद बरखास्त करण्याचा औपचारिक आदेश जारी केला गेला आहे. माजी मुख्य न्यायाधीश सुशीला कार्की यांना अंतरिम सरकारची सूत्रे सोपवली जाईल. मुख्य सचिव एक नारायण अर्याल शीतल निवासात पोहोचले आहेत. शपथग्रहण सोहळा, कॅबिनेट गठन आणि पहिल्या बैठकीची तयारी सुरू झाली आहे. सध्या फक्त काही विश्वासार्ह सदस्यांचा समावेश असलेले मर्यादित मंत्रिमंडळ तयार होणार आहे. नावे अद्याप गुप्त ठेवण्यात आली आहेत, मात्र सूत्रांनुसार स्वीकार्य आणि विश्वासार्ह व्यक्तींना स्थान मिळेल. दिवसभर चाललेल्या बैठकीनंतर नेत्यांनी मान्य केले की Gen-Z आंदोलकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणे कठीण आहे. युवकांच्या दबावामुळे संसद बरखास्त आणि कार्कीची नियुक्ती शक्य झाली. नेपाळच्या राजकारणात हा मोठा टर्निंग पॉइंट मानला जात आहे. नेपाळमधील सत्ता बदलाचा परिणाम भारतावरही होऊ शकतो. भारत आणि नेपाळ यांचे संबंध नेहमीच घनिष्ठ राहिले आहेत.